Good morning sir.
Morning morning, बोला बोला.
मी एस बी I बँकेच्या हेड ऑफिसमधून सुजित बोलतोय.
हा, बोला.
तुमचं कार्ड ब्लॉक करण्यात आलेलं आहे. तुमच्या एटीएमची व्हॅलिडिटी संपलेली आहे.
कसं काय? आम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली नाही आहे, काय नाही. कसं काय ब्लॉक केलं तुम्ही?
तुमचे एटीएम रिॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या एटीएमची माहिती द्यावी लागेल. सर, तुमच्या एटीएम कार्डवरील सोळा अंकी नंबर सांगा.
अं, थांबा हा जरा एक minute.
Four five nine two one two zero one double five seven eight five six one two. Okay sir. Sir, तुमच्या एटीएम कार्डवरील महिना आणि वर्ष सांगा.
सहा सहा ऑब्लिक चौतीस.
सर, तुमच्या एटीएम कार्डच्या पाठीमागील तीन अंकी सी व्ही व्ही नंबर द्या.
Four six seven.
Okay sir. Sir, तुमचा पिन नंबर काय आहे?
माझा number nine eight six seven.
Sir, तुमच्या मोबाईल नंबरवर एक मेसेज पाठवलेला आहे, त्यावर एक नंबर सांगा.
घ्या, चार दोन पाच एक.
Thank you sir. Sir, आता चार तासात तुमचे एटीएम कार्ड ॲक्टिवेट झाल्याचा तुम्हाला मेसेज येईल. Thank you sir.
आईला, माझे पंचवीस हजार रुपये डिडक्ट झाले अकाउंटमधून.
बँक खाते असणाऱ्या प्रत्येक खातेदाराने लक्षात ठेवले पाहिजे की कोणतीही बँक आपल्या खातेदाराला त्यांच्या अकाउंटची माहिती विचारण्यासाठी, त्यांच्या एटीएमची माहिती विचारण्यासाठी किंवा त्यांच्या पिनची माहिती विचारण्यासाठी किंवा त्यांच्या ओटीपीची माहिती विचारण्यासाठी कधीही कॉल करत नाही. असा जर कॉल तुम्हाला येत असेल तर आपण काळजी घेतली पाहिजे की अशा कॉलला आपण कधीही रिस्पॉन्स दिला नाही पाहिजे किंवा आपली ही माहिती त्यांना दिली नाही पाहिजे. असा जर कॉल आला असेल तर आपण तात्काळ त्या कॉलबाबत पोलिसांशी संपर्क साधावा आणि आपली फसवणूक होण्यापासून आपण सुरक्षित राहावं. सायबर गुन्ह्यांबाबत जागरूकता हीच आपल्या बँक खात्याची सुरक्षा. जय हिंद.